अ, शंभर म्हशींच्या गोट्यावरती आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता इकडे म्हशी आहेत आणि इकडे त्यांच्या पाड्या आहेत. अ, इथं सगळं मुक्त क- प्रकारे केलेलं आहे. तर अ, या डेअरी फार्मचे ओनर यांचा आपण अ, प्रथम परिचय जाणून घेऊयात आणि नंतर या गोट्याचं व्यवस्थापन बघूयात. नमस्कार दादा, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार, आकाश जायभावे, प्रॉपर नाशिक. अं,
आपला इथंच अ, किती म्हशींचा डेअरी फार्म आहे?
आता जवळजवळ आपल्या शंभर म्हशी आहे.
हा,
मुर्रा आहे. अं, सगळ्यात पहिले तर आपल्याकडे म- जाफराबादी म्हशी होत्या.
बर.
आता त्याच्यानंतर गुजरातच्या मी बोचच्या सुद्धा म्हशी टाकून बघितल्या, म्हैसाणा टाकून बघितल्या, पण जे मुर्रा म्हशी आहेत त्या सगळ्यात अं, चांगल्या बाब दुधाच्या बाबतीत तर सगळ्यात चांगल्या आहेत.
हा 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 हम्म. बर बर.
हा अनुभव आहे.
हा हा हा. आता या पहिल्यांदा जाफराबादी म्हशीपासून चालू केलं का?
हो,
बर, आता किती वर्ष झालं हा फार्म चालवताय तुम्ही?
आता जवळजवळ आपलं चार पाच वर्ष, पाच वर्ष आहे.
पाच वर्षे फार्म चालवताय म्हणजे.
हो
बर, तर अ, आता तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली होती तर त्या कोणत्या ब्रीड पासून सुरुवात केली होती म्हशी?
हो, मी जाफराबादी मशीन पासून तयार केली.
जाफराबादी.
हो, सुरुवात केलेली.
हा हा हा. तर दाखवू शकता का आता प्युअर जाफराबादी तुमच्या या गोट्यातली कोणती म्हैस?
आता हे बघा, ही जरा बघायला गेलं ना तर ही बघा प्युअर जाफराबादी म्हैस ही आहे.
कलर बुरा कलर आहे.
हा, बुरा कलर आहे.
हा हा.
जर त्याच्यानंतर पाहायला गेलं अजून तर ही बघा, ही एक आहे प्युअर जाफराबादी.
हम्म. हा. बर.
ही जाफर म्हैस, ही जाफर, त्यानंतर ही जाफर.
हम्म हम्म हम्म. म्हणजे शिंग आणि कपाळ मोठं पाहिजे.
हा, कपाळ त्यांचं मोठं असतं, तर शिंगाची क्वालिटी आहे. ही जाफर मध्ये येते, ही थोडी मिक्स जाफर मध्ये येते, गीर जाफर मध्ये.
हम्म. क्रॉस म्हणायचा. हा हा हा.
हा, गीर आणि जाफरचं मिक्स, ही भावनगरी ब्लड लाईन येते.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही माझ्याकडे गोठ्यामध्ये बघशाल तर ही बघा, ही जी आहे ना, मीरा उठ, मीरा मीरा उठ. हे बघा, ही जाफरची पहिले त्याची पारडी माझ्याकडे होती, बघू शकता पारडी माझ्या डोक्याला लागते डायरेक्ट.
हा हा हा. बरोबर, म्हणजे फुल साईजची आहे.
हो, डायरेक्ट माझ्या माझी जवळजवळ पाच अकरा हाईट आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, जवळ हत्तीचं पिल्लू असल्यासारखं झालं.
हा,
बाय, केवढी मोठी आहे.
तिचा वाटलंच तर फोटो घ्या तुम्ही ना, अशी पारडी नाही भेटणार पाहायला. ही गोठ्यातली पारडी पहिली म्हैस आहे.
बरोबर. आता हिचं मिल्किंग झालंय का?
हा, हिचं मिल्किंग झालेली.
मिल्किंग झालंय?
आता ही सहा महिन्याची गाभण आहे.
हा.
आता मी एक एक टायमाला दूध काढतोय तिचं.
दूध किती चालू हिला?
आता हिला जवळजवळ साडेतीन चार लिटर दूध आहे एका टायमाला. एकच टाइम काढतोय, आता बंद करायची.
साडेतीन चार.
सहा महिन्याची गाभण आहे.
बर बर बर. हम्म, हम्म, हम्म. तर मंडळी अशा पद्धतीने या म्हशी आहेत.
आता हा रेड्याच्या पेक्षा वरती म्हैस गेलेली माझी.
बरोबर आहे.
हा रेडा आहे आमचा सगळ्यात मोठा, त्याच्या वरती म्हैस.
बरोबर. हो, मुर्राच आहे का रेडा?
हा मुरा रेडा आहे असं.
हा हा हा. हा तिकडून आणलेला आहे हा.
हा मुरा मुरा तिकडून आणलेला आहे.
मुर्रापेक्षा बघा ही रेडीज मोठे, किती फुल साईजची बघा रेडा,
हम्म. पण प्रॉब्लेम यांना एकच येतो की यांना नंतर हे कसं होतं माहिती का, उठ बस आहे, सगळ्या गोष्टी अवघड, यामुळे प्रॉब्लेम येतो. बाकी नाही तर अडचण तशी काही नसते, पण मग आजार पण सा जास्त साईजचा पण तोटा येतो.
म्हणजे जास्त साईजचा पण तोटा आहेत म्हणा.
दूध चांगलं निघतं पण मग साईजचा तोटा असतोच असं.
बर बर बर.
तर मंडळी अशा पद्धतीने नियोजन आहे. तर आता हे जे नियोजन आहे दादा इकडलं, तर हे कसं कसं केलंय?
हो हो. हे आता हे माझ्याकडे सगळ्या जेवढ्या मी जाफराबादी चांगल्या चांगल्या दुधाच्या म्हशी आणलेल्या होत्या त्यांच्या सगळ्यांच्या पाड्या मी जगवलेल्या आहेत.
हा. बर.
प्रत्येक पाडीला एक सड या हिशोबाने मी प्रत्येक पाडी जगवलेली आहे. आता उद्या माझ्या सगळ्या जवळजवळ पस्तीस पाड्या आहेत.
हम्म. हा हा.
या पस्तीस पाड्या म्हणजे जवळजवळ उद्या भविष्याच्या हिशोबाने या सगळ्या पस्तीस माझ्या म्हशीच आहे एक प्रकारचा घरच्या
बरोबर. म- म्हणजे तुमचं जास्त दूध विक्रीकडे पण लक्ष आहे आणि त्यातली त्यात ब्रीड कसं वाढतंय लो.
विक्रीकडे. घरचं ब्लड, घरचं ब्रीड कसं तयार होईल याकडे पण लक्ष.
बरोबर बरोबर.
अच्छा.
तर मंडळी अशा पद्धतीनं दादांचं ब्रीडिंग वरती पण काम चालू आहे. दादांनी पलीकडे आता जस्ट हरियाणावरून पण मुर्रा म्हशी आणलेल्या आहेत. तर दादा हे जे स्ट्रक्चर केलंय हे खूप अं, जुनं दिसतंय, मग हे क- त्यावेळेस किती खर्च आलता या स्ट्रक्चरला?
हो. या जवळजवळ याला अठरा ते एकोणीस लाख रुपये मला शंभर म्हशींच्या गोट्याला खर्च आलता.
बर. आता म, एक मला एक सांगा, आता मशीनला पाणी सोडलंय गव्हाणीमध्ये, तर दिवसाचं रुटीन कसं असतं गोट्याचं?
हो. दिवसा बघा, सकाळ आता सकाळचं सांगायचं झालं तर सकाळी भैया हे स- पाच वाजता हे आपलं सॉरी दीड दोन वाजता उठणार रात्रीचे.
हा हा हा. बर. हा हा हा.
रात्रीचे दोन वाजता उठल्यावर पहिले पाणी काढून देणार, शेण उचलणार, शेण उचलल्यावर नळी मारणार पूर्ण, शेण येऊ टाकल्यानंतर नळी मारणार, म्हैस पूर्ण दाब साफसूफ करणार, त्याच्यानंतर चारा पडणार, तीन सव्वा ते तीन पर्यंत चारा पडतो, चाऱ्याच्या नंतर लगेच बाटा पडतो, म्हणजे जे मिक्सचर असतं सगळं आपलं ढेप चुन्नीचं याचं याचं ते मिक्सचर पडल्यावर मग म्हशीच्या अं, बच्चे लावून दूध काढायला बसणार.
हम्म. हो. हम्म. हा हा. हा हा. बरोबर बरोबर.
असं
मग अशा पद्धतीनं तुमचं हं, बरोबर आहे.
दोन ते तीन तासामध्ये सगळं काम आटपून जातं.
आता इथं जो लाईन बघतोय ही पूर्ण मुर्रा म्हशीची, तुम्ही फरक पाहू शकता.
हो.
तर दादा या दोन्ही मशीन मध्ये काय फरक वाटला, जाफराबादी आणि मुर्रामध्ये?
मुर्राची कसं प्रॉब्लेम तुम्हाला मी पहिले सांगते, याचा गाभण काळ चांगला आहे आणि प्लस म्हैस दूधही चांगलं देते.
हा हा हा. बरोबर.
मेन म्हणजे काय असतं, गाभण काळ म्हैस आपण जर महागाची म्हैस आणतोय तर ती गाभण राहणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
हा हा हा. बरोबर बरोबर.
सद-, जर समजा म्हैस आणली आपण, समजा दीड लाखाची सुद्धा म्हैस आणली आणि ती जर तुमची जर राहिलीच नाही तर ती म्हैस तुमची तुमच्या काही कामाचीच नाहीये.
हा हा हा. हम्म. बरोबर आहे.
<coughs> ही म्हैस आणली मी दीड लाखाची म्हैस जरी आणली, ती तीन महिन्यांनी गाभण राहिली तर उद्या वर्षांनी परत ती माझ्याकडे जाणार आहे, ती ऑटोमॅटिकली तिचं रुटीन चालू ठेवणार आहे.
हा हा हा. बरोबर. बरोबर.
तसं जाफर म्हशीमध्ये लागण्याचं प्रमाण जवळ जवळ तरी साठ टक्के प्रमाणे कमी प-, गाभण काळ राहत नाही म्हैस, कारण की अंगावर जास्त येऊन जाते आणि राहण्याचं प्रमाण कमी होऊन जाते गाभ राहण्याचं, मग त्याच्यामुळे मग ती म्हैस गाभण राहत नाही.
हम्म. बरोबर आहे, बरोबर. बरोबर. तर आता आम्हाला तुम्ही हा.
आता हीच म्हैस घ्या, ही दुसऱ्या इथंच पाडी आणली होती, पण शिंग एवढे मोठे होऊन गेले, सडामध्ये खाली उतरली, त्याच्यामुळे काय झालं, जर समजा ही म्हैस मोठी असल्यामुळे सडांवर कुठे एखाद्या दिवसा म्हशी पाय दिला काय झालं तर ते परत मग म्हैस सडाच्या अडचणी वाढत जातात, असं खर्च वाढत जातो.
हा हा. हम्म. म्हणजे खर्च तो वाढत जातोय पूर्ण.
तसं या म्हशीच्या सडं बघितलं ना तुम्ही तर म्हशीच्या सडे मापात असतात, लय लांबलचक सड नसतं, म्हैस बसताना व्यवस्थित बसते, उठताना व्यवस्थित उठते, धबक अशी अशी काही बसत वगैरे नाही, आणि प्रॉपर बसल्यामुळे म्हैस चांगलं दूध देते असं.
बर. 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 आता आम्हाला अं, तुम्ही व्हिडिओच्या लाईव्हच्या माध्यमातून अं, जी अं, जाफराबादी ब्रीड कसं असतं ते दाखवलं, तर आता तुमच्याकडे मुर्रा ब्रीड पण आहे.
हो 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 हो
तर मुर्रा ब्रीड कशा पद्धतीचं असतं, मुर्रा कॅरेक्टर्स काय काय असतात ते दाखवा.
हा हा ठीक.
आता तुम्ही मुर्राच्यात जर बघितलं ना, हे बघा, ही जे म्हैस बसलेली आहे ना, ह्या प्रॉपर समजूतदारपणाने बसलेल्या आहे.
हा हा बरोबर आहे.
जर तुम्ही हे जर जाफराबादी म्हैस बसले ना, एकमेकांच्या अंगावर बसणं, पाय ठेवणं, हे जे आता बसले तुम्ही बघू शकता, ते बघा त्या प्रॉपर उभ्या आहेत, या बसलेल्या आहेत.
बरोबर बरोबर. हा हा
हे उठले आता आपण गेल्यामुळे, नाही तर ह्या म्हशी तशा बसतात, उठतात, यांची व्यवस्थित असतं ठेवण.
बरोबर. म्हणजे यांचं टाइम टेबलच आहे, रेस्ट पिरियड तेवढा होतोय आणि चांगल्या पद्धतीने ते आराम पण घेत आहेत.
हो होतो घेतात.
इकडे बघू शकता सगळे बच्चे मोकळे सोडलेले आहेत.
हो
आता हे पूर्ण मुर्रा मशीनचं आता जस्ट मिल्किंग झालेलं आहे.
हो. आता ही जर मुरा म्हशीचं कॅरेक्टर बघायला गेलं ना, तर तुम्ही हिचा चौक बघा, पुठ्ठा बघायचा, एवढा मोठा पुठ्ठा आहे म्हशीला. हा चौक आहे, प्रॉपर we आकार आहे आणि फिट बावल्याची म्हैस आहे, तिचे झोलकास नाहीये.
हम्म. हम्म. बरोबर
झोलकास नसल्यामुळे म्हैस दूध चांगलं देणार, म्हशीच्या सडाला कधी त्रास होणार नाही.
बरोबर. हा हा हा.
असं म्हशीचे लांब सड नाही, काही नाही, काही नाही, मापात सड आहे आणि दूधही चांगलं देणार.
मग एक प्रॉपर जी आता तुम्ही अं, जी तुमची अशी कोणती म्हैस आहे का मुर्रा जी ब्युटीला पण चांगली आहे, एक अं, सडांमध्ये पण चांगली, मागचा पीठपुट्टा पण चांगला आहे?
हा हा. अच्छा, अशी जी म्हैस आहे ना, अशी आपली ही एक म्हैस आहे बघा. आता मी ही खास पुट्ट्यासाठी आणि तिची खाली पाडी होती, तिचं ब्लड लाईन जे समजा अं, जुने हरियाणाचे लोक म्हणायचे ना की अशी ब्लड लाईन आता भेटत नाही, ही प्रॉपर तुम्ही बघशाल ना तर हे प्रॉपर मुराचा फेस आहे.
हम्म. हा हा हा.
शिंगा तुम्ही बघशाल ना तर हे प्रॉपर आहे, अं, जे म- मुरा म्हशीचे एकदम प्रॉपर शिंग आहे, अं, तोंड सुद्धा लांबकुळ आहे, सडामध्ये पुठ्ठा बघा तिचा म्हशीचा कसा आहे.
हम्म.
आणि मेन म्हणजे म्हशीची स्किन बघा कशी, तुम्ही हात लावल्या लावल्या एकदम मऊ कापसावानी स्किन आहे,
म्हणजे मऊ मऊ पाहिजे अशीच ते.
<coughs> मऊ मऊ. त्याच्यानंतर मऊ पेक्षा तुम्ही ना म्हशीचा चौक पाहिजे, हा जो असतो ना पुठ्ठा आणि चौक, वी आकार चांगला पाहिजे. म्हशीची खालची सडां सडांची ठेवण बघा, जवळजवळ सहा ते सात इंचाचा गॅप आहे मध्ये म्हशीच्या मध्ये.
बरोबर. तर असे पाहिजेत.
हो. आणि म्हैस उभी बघा कशी, चारी पायानं व्यवस्थित उभी आहे, वाकडा तिकडा पाय नाही, काय नाही, काय नाही असं.
बरोबर बरोबर. तर अं, यांच्या खाली बच्चे पण आहेत, म्हणजे तुम्ही जनलेल्या पूर्ण म्हशी आणलेल्या.
हो, हे तुम्ही ब-, ब-, बच्चे बघू शकता, बच्चांना प्रॉपर दूध पाजल्यामुळे खाली गवत टाकलेलं असतं.
बरोबर.
आता हे सगळं साफसफाई होईल एकदा, त्याच्यानंतर परत गवत पडेल.
हा.
मॅट टाकलेलं आहे खास मशीनसाठी नाही, पण बच्चांसाठी आपण मॅट टाकलेलं आहे, कारण की बच हा हे गोट्याचं भविष्य आहे.
बरोबर, हे तर गोट्याचं भविष्य आहे. बरोबर. तर मंडळी असं सगळं व्यवस्थापन आहे. तर चारा व्यवस्थापन अं, दादा या मशीनचं कसं असतंय?
चारा आता यांच्यामध्ये आपल्याकडे ऊस जातो त्यांना कुट्टी, त्याच्यानंतर, अं, मक्याची कुट्टी जाते आणि बाकी बाटा असतो, मिनरल मिक्सचर असतं.
हम्म. बर. हा हा.
सगळ्यात महत्वाचं तर मिनरल मिक्सचर आहे. म्हैस काय ती काय तुमची, अं, कंपनी किंवा फॅक्टरी नाही की मध्ये त्याच्या काहीतरी दूध बनतंय, तुम्ही जे देणार तेच ते तुम्हाला ते रिटर्न देणार. आता हे बघा बाट्याची टाकी आपल्या इथे सगळं मिक्सचर झालेलं आहे.
बरोबर बरोबर. हा हा.
इथे ढेप आहे, चुन्नी आहे, सगळ्या प्रकारचं मिक्स केलेलं आहे. ही म-, म-, पावडर आहे आपली फीड सप्लिमेंट, चाऱ्याची कुट्टी पण टाकलेली.
याच्यात चाऱ्याची कुट्टी पण टाकलेली का याच्यात?
पाटी क्वांटिटी वाढून जाते, म्हैस सगळं आवडीने खाऊन टाकते.
बरोबर आहे. आणि ते मिक्स होत असेल रवंतात पण हे मिक्स होणार.
हा, मिक्स होत असतं. हो, आता तुम्ही बघा चुना सुद्धा ठेवलेला आहे मी इथे, चुना आहे.
हा,
त्याच्यानंतर तुमची याची मिनरल मिक्सरची बॅग आहे, सगळ्या म्हशीमध्ये मिनरल मिक्सर टाकलं जातं,
म्हणजे याच्यातच मिक्स करता मिनरल.
मिक्स करतो. हो, प्रत्येक म्हशीला शंभर ग्रॅम ते पन्नास ग्रॅम या हिशोबाने म्हशीला ते मिनरल मिक्सर दिलं जातं.
हा हा, बरोबर. आता याच्यात काय काय आहे?
याच्यामध्ये बघा आपल्याकडे आहे तूर चुनी आहे, त्याच्यानंतर चना चुनी आहे, त्याच्यानंतर तुमची तूर चुनी झाली, मका मक्याचा भरडा आहे, ढेप आहे तुमची, त्याच्यानंतर आणि कुटी येते आणि भुसा येतो, गहू भुसा येतो असं.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
हो
तर मंडळी अशा पद्धतीने दादांचं व्यवस्थापन आहे.
हो, सोडा टाकला जातो त्याच्यामध्ये, आपल्या खाण्याचा सोडा जातो जवळजवळ दोन एका टायमाला एक किलो जातो, मीठ जातं एक किलो.
आता बरेच जण काय आहे जे हम्म, हम्म.
त्याच्यानंतर तुमचं सोडा दिल्यामुळे जनावरच्या दुधाची क्वालिटी असते, दुधामध्ये जी ऍसिडिटी ती कमी होते असं.
बरोबर बरोबर. आता जे बरेच शेतकरी काय करतात, हा जो खुराक आहे हा पूर्णपणे पाण्यात भिजवून टाकतात, तर तुम्ही सुक्या देताय, मग ते काय कारण?
हो हा, आम्ही अर्धा सुका आणि अर्धा, कारण की कसं असतं माहिती का, ऑलरेडी जो आमचा चारा चाललाय ना तो ओला चारा चाललेला आहे.
बरोबर.
आपला जो चारा आहे ना, मका ही आहे, तुम्ही बघितली असेल, ती मका जी आहे ना ती ओली आहे, ऊस जो आहे ना तो ओला आहे, मग त्याच्यामुळे म्हशीला मुबलक प्रमाणात पाणी भेटतं त्याच्यामधून.
हा हा हा. बर. बरोबर बरोबर.
आणि हा सुका चारा गेल्यामुळे म्हैस काय होती, हात खातेच खाते, सोबत पाणी सुद्धा दाबून पिते, मग त्याच्यामुळे वाघूर होते, म्हैस चांगली तयार राहते, स्किन चांगली ग्लो मारते असं म्हशीची.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तर मंडळी अं, अजून शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
शेतकऱ्यांना सांगण्याचा उद्देश एकच आहे, हरियाणाची म्हैस तुम्ही जा बघा ठेवा. जाफर म्हैस हे वाईट नाहीये, पण मेंटेनन्स जास्त आहे आणि मुरा म्हशीला मेंटेनन्स कमी आहे
हम्म, हम्म, हम्म.
असं
म्हणजे अशा चांगल्या पद्धतीच्या अं, म्हणजे मुर्रा म्हशीला मेंटेनन्स कमीच आहे म्हणायचं.
कमी आहे.
बरोबर बरोबर. तर मंडळी आपल्याला दादांनी या लाईव्हच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन दिली. तर अं, ज्यांना अशा पद्धतीचा व्यवसाय करायचा आहे त्यांनी अशी माहिती घेऊनच व्यवसाय करा. आणि बाकी आपण व्हिडिओतून संपूर्ण माहिती घेतली आहे. तर अं, या लाईव्ह मध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार दादा, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.